जळगाव जिल्ह्याचा वीर सुपुत्र shahid_javan अर्जुन बावस्कर अनंतात विलीन. भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथील जवान अर्जुन बावस्कर हे भारतीय लष्करात पंधरा वर्षापासून सेवा बजावत होते. अरुणाचल प्रदेश येथे कर्तव्यावर असताना दिनांक चोवीस मार्च रोजी त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार त्यांच्या पार्थिवावर आज सत्तावीस मार्च रोजी वरणगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार गिरीश महाजन, आमदार एकनाथ खडसे यांनी जवानांच्या घरी भेट दिली. मात्र तालुक्याचे लाडके आमदार व राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा भंडारा जिल्ह्याला लाभलेले पार्सल पालकमंत्री संजय सावकारे यांची महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे त्यांची कार्यकर्त्यांच्या लावलेल्या बॅनरवरच उपस्थिती दिसून आली. तर यावेळी महार बटालियनच्या जवानांकडून व पोलीस दलाच्या जवानांकडून मानवंदना देऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये मान्यवरांच्या व त्यांच्या पत्नी, आई, वडील, भाऊ, मुलांच्या हस्ते श्रद्धांजली अर्पण करून व बंदुकीच्या फेरी झाडून शहीद अर्जुन यास अखेरचा निरोप देण्यात आला आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
Bharat माता की, भारत माता की, भारत माता की। वीर जवान लक्ष्मण बावस्कर, वीर वीर जवान अर्जुन बावस्कर, वीर जवान अर्जुन बावस्कर।